श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1568व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण शुद्ध षष्ठी, शनिवार, दिनांक 10 ऑगस्ट 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, अनुक्रम नंबर 113, बैठक क्रमांक 151, दिनांक 15/8/1992. परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकण. प्रश्न आहे, शरीर कसे सांभाळावे? या प्रश्नाचा खुलासा करताना परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, काही वेळा अज्ञानामुळे सामान्य माणसांना समजत नाही. हरभरा डाळ कमालीचा स्थूलपणा वाढवते. दुकानात ज्यांना नेहमी बैठं काम करायचं असतं त्या शेटजी लोकांचे शरीर या हरभरा डाळीमुळेच वाढते. त्यांच्या जेवणामध्ये तळलेले पदार्थ व हरभरा डाळींचे पदार्थ जास्त असतात. दुसरं म्हणजे ज्याला मलाची व्यथा आहे त्याने हरभरा डाळ खाऊ नये, हे त्यांना पचण्यासाठी त्रासदायक आहे. तिसरं म्हणजे ह्या डाळीच्या सतत उपयोगाने मेद वाढतो व ज्यांचा स्थूलपणा वाढतो त्यांना हळूहळू एक एक वाईट रोग होऊ लागतात. फरसाण हे डाळीच्या पिठापासून बनवतात. ते चव म्हणून खावे, आहार म्हणून खाऊ नये. ज्यांना गुडघे व सांधेदुखीचा त्रास असतो ते बहुतेक डाळीचे पदार्थ जास्त खाणारे असतात. त्यांनी हरभरा डाळ खाऊ नये. हा त्रास आपोआप कमी होतो. भटजी लोक पुरणाची पोळी जास्त खातात, त्यामुळे त्यांना गुडघेदुखीचा त्रास फार होतो. परंतु हरभरा डाळीमुळे हा त्रास होतो हे त्यांना अजूनपर्यंत माहिती नाही. कोणतीही गोष्ट प्रमाणात खा, त्याने त्रास होणार नाही, परंतु जेव्हा प्रमाणाबाहेर गेलं की त्रास हा होणारच. जर तुमच्या शरीरात हरभरा पचवण्याची शक्ती असेल व तेवढे शारीरिक कष्ट केले तर हरभरा डाळ शरीराला उपयोगी आहे. घोड्याचे बघा, घोडे हरभरा फार खातात. त्यांच्या अंगात ताकद किती असते ह्याची तुम्हाला कल्पना आहे. भजी खाणारे कायम कुरकुर करणारे असतात. एकतर तळलेले पदार्थ पचायला जड असतात आणि दुसरे म्हणजे हरभऱ्याची डाळ होय. मधल्या काळात एका प्रसिद्ध वर्तमानपत्रात बातमी आली होती की हरभरा डाळ खाल्ल्याने त्वचा गोरी होते. शास्त्रज्ञांच्या प्रयोगांबद्दल मला टीका करायची नाही, परंतु ह्याने त्वचा किती गोरी होणार? फार थोडी. परंतु ज्यांची मूळ त्वचाच काळी आहे ते कितीसे गोरे होणार? हरभरा डाळीचे दुष्परिणाम किती सहन करावे लागतात ह्याचा कोणी विचार केला आहे का?
काजू बदाम जास्त खाल्ल्याने शरीरात तेलकटपणा वाढतो. जर शरीराला तेलकटपणा यायला लागला की समजावे खाण्यातील समतोलपणा बिघडला व शरीराला त्रासदायक होऊ लागले आहे. अंगात तेलकटपणा वाढला की अंगावरची लव वाढते, मांजरीसारखी त्वचा होते. हल्लीचे साबणही फारसे उपयोगी पडत नाहीत, शरीरावरची घाण काढत नाहीत. कितीही घासला तरी भरपूर फेस होत नाही. वरील सर्व गोष्टींचा जर व्यवस्थित विचार केला तर रोजचे साधे जीवन जगणाऱ्याला शरीर सांभाळणे अवघड नाही. पुढील प्रश्न आहे, घराची वास्तुशांती करणे आवश्यक आहे का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की जे आपल्या मालकीचे घर असेल ते आपले स्वतःचे घर होय, जिथे आपण संसार मांडतो व सुखाची अपेक्षा ठेवतो, अशा घराची वास्तुशांत होणं अत्यंत गरजेचे आहे. नगरमध्ये एका घरी मला फार दिवसांपासून बोलवत होते, परंतु मला त्या घरी जायची इच्छा होत नव्हती. याचं कारण माझ्या लक्षात येत नव्हते. म्हणून मी एका माणसाला त्यांच्या घरी चौकशीला पाठवले. तेव्हा त्याने सांगितले, जरी ते लोक कैक वर्षापासून त्या घरात राहत असले तरी त्या घराची अजून वास्तुशांत झालेली नाही. मोठे लोक शिक्षण घेतल्याने स्वतः फार सुशिक्षित आहेत असे दाखवतात. कैक लोकांनी वास्तुशांती केल्याशिवाय घरात राहायला सुरुवात केलेली आहे. नगरचे भिक्षुक व्यवस्थित खुलासा करून यजमानाला स्पष्ट कल्पनाच देत नाहीत. हातचे गिराईक जाऊ नये हा स्वार्थी हेतू मनाशी ठेवून सर्व गोष्टी खुलासेवार सांगत नसावेत. रामरायाने वनवासात राहण्यासाठी साधी झोपडी बांधली. ते स्वतः तिथे राहणार होते. त्याचे त्यांनी पर्णकुटी नाव दिले. शास्त्राप्रमाणे वास्तुशांत केली आणि नंतरच तिथे राहायला सुरुवात केली. स्वतः भगवंत असून देखील त्यांनी शास्त्राचे नियम मोडले नाहीत, तर आपली काय कथा? घर मालकाने अगोदरच घर बांधणीचा मोठा खर्च केलेला असतो. खर्चाने तो बेजार झालेला असतो. म्हणून वास्तुशांतीसारख्या मोठ्या खर्चाच्या गोष्टी ब्राह्मण बहुतेक सांगत नसावेत. तुर्तास गृहप्रवेश करून घ्या, नंतर फुरसतीने वास्तुशांतीचा कार्यक्रम करा असा सल्ला देत असावेत. पुढे यजमान सोयीस्कररित्या हे विसरून जातात. जे भाड्याच्या घरात राहतात त्यांनी वास्तुशांती करण्याची गरज नाही. भाड्याचे घर हे स्वतःच्या मालकीचे नसते, ही आपली तात्पुरती राहण्याची सोय असते, हे लक्षात घ्यावे. श्री गुरुदेव दत्त.
गुरुबंधू आणि भगिनींनो, आजपर्यंत परमपूज्य सद्गुरूंच्या कृपेने एकूण 1567 भागाचे पठण झालेले आहे. यापैकी कोणताही भाग आपणास पुन्हा श्रवण करायचा असेल तर आमचे यूट्यूब channel गुरुवाणी सबस्क्राईब करा. त्यासाठी मार्गदर्शन गुरुरायाचे असे टाईप केल्यास आपण यापैकी कोणत्याही भागापर्यंत सहज पोचू शकता. ह्याचे पुन्हा पुन्हा श्रवण केल्याने परमपूज्य सद्गुरूंचे जे आशीर्वाद आहेत ते आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे मार्गदर्शन करू शकतात. त्यासाठी आमचे हे channel सबस्क्राईब करून वारंवार या आशीर्वादांचं श्रवण करणं हे अत्यंत लाभदायक आहे. श्री गुरुदेव दत्त. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.